मुंबईतील csmt प्लॅटफॉर्मचा विस्तार फेब्रुवारीत पूर्ण होणार आहे. काम पूर्ण झाल्यानंतर प्लॅटफॉर्मवरून 24 डब्यांच्या मेल एक्सप्रेस धावू शकणार आहेत. तर प्लॅटफॉर्म क्रमांक 10 आणि 11च्या विस्तारीकरणाचं काम हे जून 2024 साली पूर्ण झालंय. सध्या प्लॅटफॉर्म क्रमांक 12 आणि 13च्या विस्तारीकरणाचं काम सुरू आहे. दोन्ही प्लॅटफॉर्मची लांबी ही 385 मीटरवरून 690 मीटरपर्यंत वाढवण्यात येणार आहे. मध्य रेल्वेवरील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरील प्लॅटफॉर्मच्या विस्तारीकरणाचं काम सुरू असून या कामामुळे अनेक रेल्वे गाड्यांच्या थांब्यांमध्ये सुद्धा बदल करण्यात आला. हे काम पूर्ण झाल्यानंतर या फलाटावर 24 डब्यांच्या मेल एक्सप्रेस धावू शकणार आहेत. फेब्रुवारीपर्यंत हे काम पूर्ण करण्याचं लक्ष मध्य रेल्वेने ठेवलंय. हे काम पूर्ण झाल्यास साधारणपणे 6 ते 8 गाड्यांच्या डब्यात वाढ होईल. आपले प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्यासोबत आहेत. आपण अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. धनंजय, महत्त्वाचं असं हे काम आहे. आधी दोन जे प्लॅटफॉर्म आहेत, दोन फलाट आहेत, त्यांचं काम पूर्ण झालंय. आता आणखी दोन प्लॅटफॉर्मचं काम पूर्ण होईल फेब्रुवारीपर्यंत असं अपेक्षित आहे. पूर्ण झाल्यानंतर कशा प्रकारे फायदा होणार आहे प्रवाशांना?
विक्रांत, आपण जर पाहिलं तर 10 आणि 11 या प्लॅटफॉर्मचं काम जे आहे विस्तारीकरणाचं ते पूर्ण झालेलं आहे. त्यामध्ये सुद्धा आणखी वाढ ही मध्य रेल्वेकडून केली जाणार आहे. त्याचबरोबर आता 12 आणि 13 या सुद्धा फलाटाचं विस्तारीकरण केलं जातं आहे आणि याचा फायदा भविष्यात प्रवाशांना होणार आहे, कारण की 24 डब्यांच्या मेल एक्सप्रेस गाड्या या ठिकाणाहून धावणार आहेत आणि कोल्हापूर असेल किंवा इतर ठिकाणी यांचा फायदा होणार आहे, पर्यटनासाठी फायदा होणार आहे, प्रवाशांची गर्दी ही कमी करण्यासाठी फायदा होणार आहे. त्यामुळे नक्कीच विस्तारीकरण झाल्यानंतर रेल्वे डब्यांमध्ये वाढ झाल्यानंतर प्रवाशांची जी गैरसोय होते त्यामध्ये कमी ही गैरसोय प्रवाशांना होणार आहे. आणि त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर जे तिकीट बुकिंग असतं किंवा इतर गोष्टी असतात त्यासुद्धा व्यवस्थितरित्या करता येईल, नियोजन व्यवस्थितरित्या करताना, आणि याचा फायदा प्रवाशांसोबत मध्य रेल्वेला सुद्धा होणार आहे. त्यामुळे हा सगळा विस्तारीकरण सुरू आहे. 62 कोटींच्या जवळपासचा हा खर्च या ठिकाणी केला जातो आहे आणि जो पहिला टप्पा आहे यामधला तो 2024 मध्ये जून महिन्यात पूर्ण करण्यात आला. आता पुढचा जो टप्पा आहे तो येत्या 2025च्या फेब्रुवारीपर्यंत पूर्ण करण्याचा मानस हा मध्य रेल्वेचा आहे. त्यामुळे जलद गतीने सध्या ही कामं मध्य रेल्वेकडून हाती घेण्यात आलेली आहे आणि फेब्रुवारीच्या अखेरपर्यंत या दोन्ही फलाटाचं जे आहे विस्तारीकरणाचं काम पूर्ण होईल अशी माहिती ही मध्य रेल्वेकडून देण्यात आलेली आहे. विक्रांत,
बरं, धन्यवाद धनंजय, तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलासाठी.